सध्या सर्वत्र विधानसभा निवडणुकीच्या चर्चा चांगल्याच रंगलेल्या आहेत. याला सोलापूर जिल्ह्यातील karmala vidhansabha मतदारसंघही अपवाद राहिलेला नाही. आगामी विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीने वेगवेगळ्या भागामध्ये सध्या वेगवेगळ्या चर्चा रंगत आहेत आणि या चर्चांचा प्रमुख विषय जर पाहिला तर उमेदवार कोण असतील हाच विषय सध्या चर्चेचा मुख्य मुद्दा बनला असल्याचे प्रामुख्याने आढळून येत आहे. वेगवेगळे राजकीय पक्ष आणि संघटना यांची संख्याही आता चांगलीच वाढलेली आहे आणि या प्रत्येक पक्ष आणि संघटनेकडून काहीजण विधानसभेसाठी इच्छुक असल्याचे राज्यातील इतर भागाप्रमाणेच karmala vidhansabha मतदारसंघातही दिसून येत आहे. खरंच विधानसभा निवडणूक लढविणे अथवा एखाद्या विधानसभा मतदारसंघाचा आमदार होणे इतके सोपे असते काय, हा प्रश्नही सध्या निर्माण झाला आहे. कारण karmala vidhansabha मतदारसंघातून विधानसभा निवडणूक लढविणाऱ्या इच्छुकांची सोबतच भावी आमदार म्हणून मिरवणाऱ्या इच्छुकांचीही संख्या आता चांगलीच लांबत असल्याचे स्पष्टपणे समोर येत आहे. राज्य पातळीवरील एखाद्या बड्या नेत्याचा वरदहस्त लाभला, त्यांचा आशीर्वाद लाभला तर आपणही सहजपणे विधानसभा निवडणूक लढवू शकू, नुसती लढवू शकूच नाही तर आमदारकीही मिळवू शकू अशी स्वप्न पाहणाऱ्यांची संख्याही आता वाढत चालल्याचे karmala vidhansabha मतदारसंघामधून स्पष्टपणे दिसून येऊ लागले आहे. त्यातूनच आता राजकीय वातावरण निर्मिती करण्यावर काहींनी भर दिल्याचेही दिसत आहे. सोशल मीडियाचा प्रभावी वापर, समर्थकांच्या माध्यमातून वातावरण निर्मिती याचा अवलंब करून काहींनी आता आपणही विधानसभेचे उमेदवार आहोत असे वातावरण तयार करायला सुरुवात केल्याचेही जाणवत आहे. एकूणच सध्या आगामी विधानसभा निवडणूक लढविण्यासाठी इच्छुकांची असलेली संख्या दिवसेंदिवस वाढतच चाललेली आहे. त्यामुळेच असे म्हणावेसे वाटते की विधानसभा निवडणूक लढविणे, आमदार होणे हे इतके सोपे असते काय? दरम्यान बाकी काहीही असो, मात्र karmala vidhansabha मतदारसंघातून आमदार होण्यासाठी संधी आहे असे वाटून सध्या तरी अनेकांनी आमदार होण्याच्या दृष्टीने आता वाटचालीला सुरुवात केल्याचेही स्पष्टपणे समोर आलेले आहे. karmala vidhansabha मतदारसंघातून नेमके इच्छुक कोण आहेत, करमाळ्याच्या आमदार होण्याची स्वप्ने नेमके किती जणांना पडू लागलेली आहेत याबाबत आणि karmala vidhansabha निवडणुकीबाबत आपला काय वाटते ही आपली मते नक्की कमेंट करून नोंदवा.